लोकसभा निवडणुकीचे वारे जोराने वाहू लागले आहे. महाआघाडीतून कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत उत्कंठा लागली असतानाच kolhapur मतदारसंघात छत्रपती शाहू महाराजांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. आज अधिकृत घोषणा होणार आहे. विशेष म्हणजे छत्रपती शाहू महाराजांना काँग्रेस पक्षातून हात या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी संमती मिळवण्यास काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांना यश आलं आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या उमेदवारीबाबत राष्ट्रवादीचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार सुरुवातीपासून आग्रही आहेत. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या उमेदवारीबाबत संमती दिली असून आजच ते kolhapur आत छत्रपती शाहू महाराजांना भेटणार आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गट कार्यकर्त्यांची समजूत काढून राजेंच्या प्रचारात सहभागी होण्याबाबत सूचना देण्याची शक्यता आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे संपूर्ण राज्यात
मॅडम लिंक टाकली संजय राऊत.
झंझावाती दौरे सुरू आहेत. आज ते संभाजीनगरला आत्ता आहेत. इथून आम्ही आता सिंदखेड राजा, मेहकर म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघात जाऊ. उद्या आम्ही kolhapurला आमचं आगमन आहे उद्धवजींचं आणि kolhapurला उतरल्यावर आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना भेटण्यासाठी जाणार. ही सदिच्छा भेट आहे. तीस वर्ष ती जागा शिवसेना लढते आहे, पण श्रीमंत छत्रपतींनी, शाहूजींनी, महाराजांनी ती जागा लढण्याचं एक इच्छा व्यक्त केल्यामुळे आम्ही त्यांचा सन्मान राखतो आणि मग त्यांना आम्ही पाठिंबा देतो पूर्णपणे. तन मन धन जे का आमचं असेल ते आम्ही अर्पण करतो. आणि म्हणून उद्या kolhapurला उतरून आम्ही थेट छत्रपतींना भेटण्यासाठी, मोठ्या महाराजांना भेटण्यासाठी, शाहूजींना भेटण्यासाठी पॅलेसवर जाऊ. तिथून आम्ही सांगलीकडे रवाना. सांगलीवरती वसंतदादा पाटील यांच्या स्मारकावर आमचं जाण्याचा कार्यक्रम ठरला आहे. स्मारकावर जाऊ, वसंतदादांचं वसंतदादांना श्रद्धांजली अर्पण करू आणि मग मिरजेला सभा आहे संध्याकाळी. पुढचे दौरे येतील, मग परभणी आहे, परत विदर्भ आहे, जळगाव आहे, असे हे सगळे दौरे सुरूच आहेत. निवडणुकींच्या घोषणा होण्याआधीपासून हे दौरे सुरू आहेत. आम्ही थांबलेलो नाही.
त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांच्या संयुक्त सभा होतील महाविकास आघाडी आणि त्या संदर्भात उद्या माननीय शरद पवार साहेबांच्या निवासस्थानी बैठक.
दरम्यान हातकणंगलेतून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींना महाविकास आघाडीत सहभागी करून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. तथापि त्यांनी फक्त पाठिंबा द्यावा असे सांगितल्याने महाआघाडी नेत्यांमध्ये चलबिचल सुरू झाली आहे. या उमेदवारीबाबतही आज फैसला होण्याची शक्यता आहे.